मी दावेदारी सोडली नाही, मीच अर्ज भरणार, तिकीट कापल्यानंतर भावना गवळी यांचा आक्रमक पवित्रा. गेल्या काही दिवसांपासून चर्चेत असणाऱ्या यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाबाबत शिंदे गटाकडून बुधवारी महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला. गेल्या 5 टर्मपासून यवतमाळच्या खासदार असलेल्या भावना गवळी यांचं तिकीट कापण्यात आलेलं आहे. त्यांच्याऐवजी हिंगोलीचे विद्यमान खासदार हेमंत पाटील यांच्या पत्नी राजश्री पाटील यांना यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी देण्यात आलेली आहे. राजश्री पाटील या गुरुवारी यवतमाळ लोकसभा मतदारसंघाच्या महायुतीच्या अधिकृत उमेदवार म्हणून अर्ज दाखल करणार आहे. त्यामुळे आता भावना गवळी मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत असल्याची चर्चा सुरू झाली आहे. भावना गवळी या गेल्या काही तासांपासून लोकसभेच्या उमेदवारीसाठी मुंबईत ठाण मांडून आहेत. सर्वेक्षणाचा निकाल काही असो, पण मी गेल्या अनेक वर्षांपासून यवतमाळ वाशिममधून निवडून येत आहे. या मतदारसंघात माझी मोठी ताकद आहे, त्यामुळे मी पुन्हा यवतमाळ लोकसभा मतदारसंघातून निवडून येऊ शकते, असं भावना गवळी यांचं म्हणणं होतं. परंतु तरी eknathshinde यांनी भावना गवळी यांचा पत्ता कट करून राजश्री पाटील यांना यवतमाळची उमेदवारी दिलेली आहे. मात्र या निर्णयानंतरही भावना गवळी यांनी आपली तलवार म्यान केलेली नाही. Bureau report, SBN Marathi, Mumbai.